नमस्कार, M N news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
एकविरा देवस्थान उपाध्यक्ष मारुती देशमुख यांची आईला मारहाण प्रकरण यावर खुलासा करण्यासाठी घेतली पत्रकार परिषद. आई माझ्याकडेच, ते व्रण बनावट, आईचा दवाखाना खर्च पाच लाख मीच केला. आईला ऐकायला अजिबात येत नसल्याने तिचा गैरसमज झाला असावा, असे देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पाहूया काय म्हणाले देशमुख.
मला मी तर झोपलेलो होतो आणि थोडी कटकटीचा आवाज आला सासू सुनाचा आणि खाली आल्यानंतर मी विचारलं आईला की आ- आता आईला एक जर पहिली गोष्ट ऐकायलाच येत नाही, शून्य टक्के ऐक ऐकायला येते आणि आपण जसं मग तिच्या ह्याने होत येतो आणि त्या दोघीजणी माझी सु सु- सून आणि माझी मंडळी हे जर काय गप्पा मारत असेल तर तिला वेगळं वाटतं की माझ्याबद्दल काहीतरी चर्चा झाली आहे. मग ती चिडून काहीतरी शिवीगाळी करणं वगैरे असा हा प्रकार झाला. तर मी आणि मी आई संग बोलताना कधी असं बोललेलं नाही, फक्त खून खून करायची, आई दोन टाईम जेव आणि झोप एवढंच मी तिला सांगायचो आणि मी निघून जायचो माझ्या कामासाठी. परंतु हे हे झाल्यानंतर मी अं, छोटा भाऊ विलास दोन नंबरचा आणि छोटा तीन नंबर राजू, तो पुण्याला राहतो आणि आईला आम्ही दोघेजणं सांभाळतो, विलास आणि मी. मग मी राजूला फोन केला, अगं बरेचसेच वर्ष आले आई माझ्याकडे आहे, तर थोडासा तिचं हवा पाणी चेंज करण्यासाठी तू तिला आठ दहा दिवस तुझ्याकडे घेऊन जा. तर त्याला त्या गोष्टीचा राग आला. ॲक्च्युली तो काय तिला सांभाळ करीत नव्हता आणि कधी केला बी नाही. त्यांनी एक वेळ नेली आईला, पण दुसरीकडे भाड्याने रूम घेऊन आईला ठेवली. मग आई स्वतः करायची सगळं, ते आम्हाला समजलं. तर अं, माझ्या बहिणीला विचारलं मी, मग माझी बहीण, माझी मिसेस, त्यांनी सगळ्यांनी विचारपूस करून आईला इकडे घे- घेऊन आले. चा- चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आईला इकडे आली, आता चार पाच वर्ष आई एकदम आनंदाने रा राहते. आजूबाजूला माझ्या <clears throat> पूर्ण माझी भावकी आहे, देशमुख कुटुंब आहे, पूर्ण गाव आहे. तुम्ही गावामध्ये कुणालाही विचारा, बाबा आईला काही त्रास आहे का इथनं. आणि मी स्वतः वॉकिंगला जातो, आई वॉकिंगला जाती. माझ्या मित्रांबरोबर मी कधी वॉकिंगला नाही गेलो तर आई विचारायची मला, दादा कुठे? म्हणजे एवढं प्रेम. आता अं, एक अं, हे घटना व्हायच्या अगोदर एकवीस तारखेला अं, माझ्या नातवाचा वाढदिवस होता. तुम्हाला मी त्याचा पुरावा दाख- दाखवतो. मी स्वतः माझ्या आईला सांगितलं की नातवाला ओवळ, आणि स्वतः आईने माझ्या एक दिवस अगोदर एक दिवस अगोदर नातवाला ओवाळले आणि दुसऱ्या दिवशी ही घटना झाली. दुसऱ्या दिवशी ही घटना झाल्यानंतर राजूला मी फोन केला की आईला घेऊन जा. राजू बोलला मी आळंदीच्या घाटामध्ये आहे, मला वेळ लागेल यायला. तर बोललं अख्खा दिवसामध्ये तू कधी ये, दिवसभरामध्ये कधी ये आणि तू आईला चार आठ दिवस घेऊन जा. थोडंसं वातावरण सासू सुनाचं <clears throat> नात सुनाचं थोडंसं वातावरण शांत झालं का तर मग आपण परत विचार करून आईला इकडे घेऊन येऊ. तो आणि मी एवढं सांगितल्यानंतर मी लहान मु याला सागरच्या लहान मुलाला दुर्गा परमेश्वरीमध्ये आणायला गेलो. त्याचं स्कूल सुटतं बारा वाजता, मी पावणे बारा वाजता निघून गेलो त्याला आणायला. तर तिथं मला अर्धा तास जास्त जास्त लागला असेल, अर्धा तास. आणि तर राजू तेवढ्या वेळात राजू घेऊन आला, आई आईला घरी आला माझ्या, आईला घेतली आणि घरच्या मंडळींना माझ्या शिवीगाळ वगैरे केली. आता तर माझ्या भावाबद्दल मला काय बोलायचं नाही जास्त, हा घरगुती वाद आहे. आणि तो आईला घेऊन गेला आणि डायरेक्ट कंप्लीट केली की मारहाण केली आणि आईला मारलं, आईचं ते गुडघ्याचं हे दाखवलं त्यांनी, मारहाण झालेली ही पूर्वीची जखम आहे, म्हणजे हे खुणा आहेत त्या. आणि आईच्या गुडघ्याला, आईचा गुडघा एवढा मोठा तब्येतीने मला तर नाही वाटत, आईचा एकदम असा पातळ गुडघा आहे, हा कुणाचा गुडघा दाखवला आहे मला माहिती नाही, परंतु हे सगळं खोटं कुभांड रचलं आहे माझ्यावरती. माझ्या पक्षाचा, अजितदादाचा ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. हे घरगुती भांडण आहे माझं, ह्याला राजकीय वळण देण्याचं काम केलेलं आहे. एवढंच मला बोलायचं आहे, जास्त काही मला बोलायचं नाही याच्याबद्दल. आणि पूर्वी आई माझ्याकडे असताना बिर्ला हॉस्पिटलला आईचे दोन हे टाकले, वर टाकले. तर त्या टायमाला मी आईला बिर्ला हॉस्पिटलला घेऊन गेलो, डॉक्टरांनी सांगितलं ब्लॉकेज आहे, दोन वायर टाकावं लागेल अर्जंट, तुम्ही घरचा विचार घ्या. तो बोललो घरचा विचार आईबद्दल घरी कुणाला विचारायचं, तुम्हाला काय डिसिजन घ्यायचं ते डॉक्टरांना सांगितलं, ताबडतोब तिचे वाल बदलून टाका. त्यावेळेस पाच लाख रुपये खर्च केला मी. आता आता वाईट वाटते मला या गोष्टीचं की आईला खर्च केलेलं मला इथं तुम्हाला सांगावं लागतं, कारण की ही घटना तशी घडली. त्याच्यानंतर आई आजारी पडली परत मुंबईला, माझ्या भावाने तिला ॲडमिट केली. किती दिवस होते आई?
सहा महिना ते चार महिने.
सव्वा महिना ॲडमिट होती मुंबईला हॉस्पिटलला. सव्वा महिन्यामध्ये राजू एकदासुद्धा आईला विचारपूस नाही केली, एकदासुद्धा भेटायला नाही आला. हे माझ्या भावाला विचार, हा भाऊ तिथं सव्वा महिना होता.
बस, मला काही जास्त बोलायचं नाही. कालची जी घटना झाली त्याच्याबद्दल मी एकदम शॉक बसला आहे मला आणि त्या घटनेचा मी निषेध करतो आणि ती घटना एकदम चुकीची आहे. माझ्यावर जो आरोप झाला आहे तो एकदम साफ चुकीचा आहे.
हे जे फोटो आहेत ते कोणाचे आहेत फोटो मग?
हे आईचे फोटो आईचे फोटो आता हे जुने फोटो आहेत. आता ऐंशी वर्षाच्या म्हातारीला, माझ्या आईला जर एवढी मारली तर शक्य आहे का त्याचे? हे सब सगळं खोटं आहे. आमचा वडला वड वडील खूप मारायचे आईला, इतके मारायचे आम्ही. आणि वडील स्वतः वडील स्वतः आहे ना, आम्ही लहान लहान असताना वडील निघून गेले, संन्यास घेऊन गेले. कोंडेश्वरच्या मंदिरामध्ये वडील बारा तेरा वर्षे राहिले. भरत भाऊ येवले त्यांना सुद्धा माहिती आहे, गावात सगळ्यांना माहिती आहे ती स्टोरी.
सर, हा सगळा बनाव केला असं म्हणायचं आहे तुम्हाला की त्याच्या जे त्या जे पायावरती जे व्रण आहे किंवा पाठीवरती जे आहे त्या महिलेच्या, ते सगळं खोटं आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
शंभर शंभर टक्के खोटं आहे सर, हे जुन्या खुणा आहेत.
हे जुन्या खुणा आहेत थोडक्यात.
तुम्ही जरा अ, तो फोटो दाखवता का मगाचा जो तुम्ही दाखवलेला?
मग एकच मिनिट.
त्या सागरच्या
हां, त्याच्यामध्ये म्हणजे केस बरीच पिकलेली वगैरे इथं हे हा केस इथं बऱ्यापैकी काळी वगैरे दिसते, जुनाच फोटो दिसतोय.
म्हणजे ते काहीतरी आहे ना, म्हणजे छाटछाट करून आहे ना, आणि मला मला माझ्या माहितीप्रमाणे छाटछाट केलेले आहे काहीतरी फोटोमध्ये.
ते डॉट्सला काहीतरी लावलेले आणि त्यांनी काय म्हणले, हाताने मारले. हाताने मारलेले डॉट्स नाही उठणार, काठीने मारलेले डॉट्स उठतील ना. त्याला तेल का काहीतरी ऑइल लावलं.
सर, तुम्हाला बदनाम करण्यासाठी सगळं हा अ, रचलेला आहे डाव असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के मला बदनाम करण्याचा.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.